प्रभाग क्रमांक बावीस आणि सोलापूर शहरातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी अशी मागणी किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीसमधील यतीमखाना, रामवाडी, लिमयेवाडी, धोंडीबा वस्ती, गैबीपीर नगर, विजापूर नाका, भीमनगर, कारगिल वस्ती या परिसरात मोठ्या स्वरूपात मैला मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात शिरलं असून या परिसरात पावसाळी गटारी नसल्यामुळं पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होत नाही. या भागात मोठ्या प्रमाणात मैला मिश्रित पाणी साचल्यानं येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक बावीसमधील यतीमखाना इथं पावसाळी गटारीसाठी पाईपलाईन नवीन टाकणं आणि धोंडीबा वस्ती येथील नाल्याची पडदी बांधणं या कामासाठी आपणाकडून निधी मिळावा, तसंच तात्काळ या परिसरातील पंचनामे करून प्रशासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी, या पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी जुना पुणे नाका इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष निलेश कांबळे, शहर सरचिटणीस अभिजित कदम, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रभाग क्रमांक बावीसमधील झालेल्या नुकसानीच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित आपत्कालीन व्यवस्थापन अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तात्काळ या परिसरातील समस्यांचं निराकरण करण्याच्या सूचना केल्या.